बाबराव कुठे
हा ये का इकडे.
बाबराव?
बरं मी काय म्हणतो ऐक.
आज अरे का बस, आज गटर अमावस्या आहे.
हा.
मी आज एन्जॉय करणार आहे.
का मी पण मी आज एक पेलोय ऐक.
मी आज एन्जॉय करणार. मी मी दोन पिले, पण मी तिसरी बी पिणार आहे.
पण मी काय म्हणतो ऐकतो का?
हम्म.
तो आपला माहिती आहे ना मित्र, तो माळकरी गोग्या गोग्या.
कोण? हे गप. नाही, तो नाही पित दारू.
ए तुला काय करायचंय?
अरे तो दारू नाही पित.
अरे पिल तो आज. हे बघ याच्यात आहे ना, याच्यात दिवशी घालून आणेल, त्याला दाखवायची नाही, सांगायचं नाही.
याच्यात नाही, ह्याच्यात का लिहिलं का तू?
हा, आणि आपल्या जे आहे ना या पटरी त्या इंग्लिशच्या आहे आपल्या खिशात.
हा. हे घे.
हा राहू तो राहू दे, तो कसं राहू दे ना.
हे तो आहे का तू?
अरे तो माक एक आहे.
अरे मागाची दारू आहे ती.
अरे माक घालला असेल ते.
अरे जा बाब्या, मागाची दारू आहे ती.
अरे तू आहे ना माकच तू दोन्ही घेतो का?
मागाची दारू आहे ती.
का दोन्ही? बरं माकच चालेल.
हा तो आहे, तो आहे का तू?
गल्ला तो राहू दे.
गालच देव आहे का?
चाल बरं, त्याला पाच आज
हा, कुठे आहे तो?
त्याला जाऊन त्याच्या घरी.
हा बर, हं, चल.
हा चाल भाऊ.
तू चाल, मी तुझं शर्ट पकडतो. हा.
नाही शर्ट काय पकडतं काय हात धरतो पण चाल.
हम्म? मला नेशील ना बरोबर?
हा चाल मग.
हं? मला बरोबर नेशील का पण तू?
अरे नेतो ना भाऊ. आज आहे ना, आज काहीच काम करायचं नाही
मी फुल टाईट आहे आज. मी आला, मी आज फुल टाईट आहे.
आज.
मला मला आज बे- मी शेर आहे, तू लक्षात घे, मी शेर आहे.
हा हा चाल. हा चाल.
हा फाडून टाकेल तुला मी.
हो ये चल.
हा, तुला काय वाटतं?
राम कृष्ण हरे जय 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 हरी.
जय हरी जय हरी
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
काय बाबराव, बस. अरे अरे अरे, बस
रामकृष्ण हरी.
काय चाललंय?
बस बस अमर बस. अरे काय चालणार आहे आता?
अरे?
हा काय आहे, उद्यापासून आहे ना गावामध्ये सप्ताह बसणार आहे.
हा हा हा
आज गटरे अमावस्या, आज गटरे अमावस्या आहे.
डॉक्टर रामकृष्ण.
नाही ते माहिती आहे मला, पण तू काय चाललं विचारलं ना तर म्हणून मी सांगू राहिलो.
हा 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 ते तुम्हाला सांगायचंय ना, बंद करून टाक.
उद्यापासून आहे ना हरिनाम सप्ताह आहे आमच्या गा- आमच्या
ए बंद कर रे,
काय
गावामध्ये, त्याचा हिशोब बघू राहिलो मी.
ते बंद कर. हे दे रे याला दे.
काय काय
घे, थोडी घे,
घे म्हणे, काय म्हणे ते काय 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 आज दुपारी झाला ते न लागलं ते नाटके करायला.
थोडी घे.
अय अय अय
ए म्हणजे काय?
अरे पाणी येते,
हे
ये
पाणी.
शोभतं का तुला?
ये रे ये ये गडबड.
ए ते काढ.
हा अरे जरी दोस्ती असली म्हणून काय?
ये बघ आहे.
ए बाबा,
ए जोडीदार ऐक ना आपण
हा
ए
आहे का नाही बाय?
हे बघा बाबूराव, तुला तुला
ए, काढ दे.
बाय भास्कर, मी तुला भास्कर दादाच म्हणतोय ना.
नाईन्टी काढ, नाईन्टी काढ,
अरे हे बोट बोट खाली कर.
हा मग ते घे.
ए नाईन्टी काढ.
अरे जरी दोस्त असला म्हणून जर पिऊन माझ्या घरी यायचं का?
नाही असं नाही.
तुला माहित आहे ना मला या गोष्टीची किती चीड आहे.
घे.
कोण?
अरे
घाबरू नको रे आज.
हे बघा, तुम्ही माझा आहे ना अनमोल वेळ घेऊ राहिले राव, अनमोल वेळ घेऊ राहिले तुम्ही माझावाला.
एन्जॉय. ए ए डोकावू नको मला, तुला सांग हं.
मी सांगतो उद्यापासून हरिनाम सप्ताह आहे आमच्या गावात.
ए ए गटरे
हे कोण आहे रे हा?
मग
कोण आहे हा?
अमुशार,
तुला माहित आहे का कोण आहे?
हा
आमल्या माहित नाही तुला?
गटरे अमुशार.
हा?
इस विसरला तू लगेच.
हा तू तुझा जोडीदार तेव्हा त्याला
हा
गटर गटर
सांगते काय करू राहिला.
शांत बस रे.
अमावस्या पॅक बनवून राहिलो मी.
अरे आज काय दिवस कोणता आहे
अरे माझे घरचे माणसं जर आले ना इथं.
हाय, फाडून टाकील, फाडून टाकील मी.
तेव्हा. हा ना नादी लागू नको आमच्या.
नादक लागू, फाडून टाकील मी.
डायरेक्ट
हा का? हे बघ बाबूराव, तुला मी अजून बी बाबूराव म्हणतो, मला बाब्या म्हणायची वेळ येऊन देऊ नको. हा?
मी तुला अजूनही भास्करच म्हणतोय आणि मला भास्कर म्हणायला लावू नको.
अरे
विसरला का तू?
तू एक काम कर उद्या. ए ए बाबा ए ए
विसरला का तू?
थांब रे.
घाबरे कोणाच्या म्हणजे आपल्या आपल्याच बस.
ए तू कोणाच्या घरात बसेल? एक हरिभक्त परायण.
आमच्या घरात बसून तवा प्यायचा तवा विसरला का?
ऐ, ऐ!
फुकटची आली किती? फुकटची आली?
काय
हा
काय माझी दारू फेकली, माझी दारू काऊन फेकली?
का? हा?
ओ ओ ओर
फुकटची.
माझी दारू का काय फेकली?
हं?
माझी दारू,
ए बस खाली बस, जाऊ दे, चल.
ओर ओरटे
माझी दारू फेकितो.
ए तो क्वार्टर सांगला आपल्याला, बस.
हा, माझी दारू फेकितो.
ए भाऊ मा चूक झाली.
गटऱ्या भुशात,
हा
बस रे बस ये.
गटऱ्या भुशात,
ए आम्हाला इकडे.
क्वार्टर म्हणतो किशात.
नाही तो गटर घ्या हुशार.
गटऱ्या भुशात, गटऱ्या भुशात.
हो हो माहित आहे ना मला.
तू बाहेर गटऱ्या फेकले.
त्याचं नाव नको घेऊ, गपची बस.
हा, पॅक पॅक मार, मार पॅक, पॅक मार, पॅक, ओय, पॅक मार,
क्वार्टर का फेकली तो? भर पॅक भर तो आता. घे तुला जेवढी लागली तेवढी घे.
ते त्याला दाबले, त्याला
तू तू इकडे.
पॅक मार,
त्याला दाब.
ए इकडे बस, इकडे बस.
बाबूराव
ए घे पॅक घे.
पॅक मार.
तुम्ही एक पाच मिनिटं शांत बसतात का? फक्त पाच मिनिटं भाऊ, पाच मिनिटं.
चल हो हो, शांत बस. हो.
मी काय करतो, थोडासा अभ्यास करतो. कारण आहे ना,
अभ्यास गेला चुलीत. ये कर आधी.
अरे बाबा ऐक ना, नऊ तारखेला मला कीर्तन करायचंय.
संध्या
मला एक पप्पी दे,
तेव्हा दे आता पप्पी
मला एक पप्पी दे.
दे आता, दे पप्पी.
हा,
अजून एक. आता शांत बस.
खाल्ली दे ना बेंबीची.
खाल्ली?
बेबीची पप्पी देतो काय?
अरे काय बोलतो चांडाळीच्या तुझ्या तोंडामध्ये.
हा, बेबीची पप्पी देतो, बेबीची पप्पी देतो.
नाही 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 मी काय म्हणतो ते पा मोजून.
चल पॅक भर,
हो अरे
पॅक भर, पॅक भर.
अरे गपरे तू बासक्या.
अरे बाबरा, तुला लाज कशी वाटत नाही?
नाही आम्ही लाजा सोडून दिले आहेत. आम्हाला आज एन्जॉय करायचा.
हे बाय, मला वाईट साईड बोलायची वेळ येऊन देऊ नको बरं.
तू घालाच इकडे घालास.
मी माझ्या घरच्यांना जर बोलवलं ना तुम्हाला ते बदडून काढतील ना.
हम्म आमच्या घरी येऊ कसा प्यायचा? गटा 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 गटा. चल दे घालास.
ए
अरे पण आता सोडली ना राव मी.
नाही घ्यावाच लागला आज.
काय दे, मागायला दे, मागायला दे,
आजचा दिवस उद्या येणार नाही. आजचा दिवस उद्या येणार नाही. घे दे घाला दे.
गालाच दे, गाल
फक्त अरे
दे बाय.
वडील वर का मी गालाच दे, गालाच दे, मागायला गालाच दे,
ए, ए, ए देतो देतो देतो
दे हा.
गालाच दे, दे गाला.
दे हा. बरं पॅक त्याला.
हा बाय, पॅक तो थोडासा पॅक,
हम्म? पहिला दारू पिऊ काय गाणं घालायचा?
भाऊ अरे विनंती आहे तुम्हाला, फक्त दहा मिनिटं शांत बसा ना, मला थोडा अभ्यास करू द्या.
हा
थोडासा पॅक,
संध्याकाळी कर.
हा
थोडस थोडस.
संध्याकाळी.
अरे बाबा माझा आहे ना नऊ तारखेला कीर्तन आहे, त्याच्यावर अभंग म्हणतो मी. मी तुम्हाला अभंग म्हणून दाखवू का?
तुला अभंग आवडतो ना? मस्त म्हणतो मी अभंग. हा, आता लक्षपूर्वक ऐका, मी अभंग म्हण.
पॅक पॅक मारले अभंग म्हणून.
पॅक पॅक बनवू का याचा? मी पॅक बनवू
पॅक बनव.
अरे तुम्ही अभंग ऐका ना, मी अभंग म्हणतो ना.
नाही, डोक्याची माया चोचू नको मावले आता. तुला आम्ही पार्टी देऊ राहिलो ना.
हे भाऊ, ए अरे काय करू राहिला?
पॅक भरून राहिला घे.
कोणासाठी?
तुझ्यासाठी कोणासाठी?
माझ्यासाठी?
अजून एक क्वार्टर आहे आपल्याकडे. बघ
पॅक पी
हे बघ हे बघ, ऐ.
पॅक ठीक आहे.
घे घे.
अरे अभंग म्हणतो ना मी, मी अभंग म्हणून ना.
पॅक पॅक पेल्या पॅक पेल्या अभंग मान, गवळण मान, अभंग मान.
पॅक पी. मी सांगत का? अरे पैसा पाण्यासारखा पैसा आहे.
पैसा पैसा आहे आमचा नाद नाही करायचा लोकांचा, बाबरावचा ना अमोलचा.
नाद नाही भाऊचा नाद नाही हा.
द्या ना पाच हजार रुपये द्या ना, पाच हजार आणि तू पाच हजार, सप्त्याला पाच पाच हजार द्या ना.
तू एवढी फी.
देतो ना तू घे रे.
अरे पहिले पार्टी करायची, नंतर सप्ता करायचा.
हा घे
पहिले पार्टी. हा घे घे ना, थोडीशी घे.
ए भाऊ, ए ए ए ए ए बाबराव सांग रे याला काही.
घे. हे पकड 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 नाही एवढं थोडी घे.
घे रे घे रे घे रे घे बास्केट घे बास्केट घे.
बरं कमी कर, कमी कर, कमी कर.
वा
नाही रे कमी नाही.
अ, पितो प- प- माळ काढू द्या मला, माळ.
तू
हा मग काढ काढ माळ.
बस बस बस, माळ काढून ठेवतो ना, माळ काढून ठेवतो.
काढ मग माळ काढ.
हे बघा मी माळ काढितो, एक तुम्हाला अभंग म्हणून दाखवतो ना, ऐका ना राव.
ए पिक्चरचे गाणे लावतो मी.
नाही तू माळ काढ रे.
आहे मी मी ऐकतो मी ऐकतो पिक्चरचे गाणे लावतो पिक्चरचे गाणे लावतो.
हो हो क्वार्टर सांड. तू तू इकडे बस रे.
बाबराव यायला धरे ना, यायला धर ना.
नाही तू ऐकणार रे आज नाही.
तेरा सजल मैं एंजॉय करूं, तेरा सजल मैं एंजॉय करूं, आज
अय्या नाही पणी बर
यायला तुम्ही दोघ जण झाले रे आता.
सारी ये गेला एक
ए घे पॅक
अरे मी आ- म- आता तुझं गाणं ऐकलं, आता माझं आपण
नशा शराब में होता तो
पॅक घे पॅक घे
हा? आता माझं गाणं ऐका ना.
नाचती बोतल नशे में कौन कौन नहीं बाजे बताओ
बॉटल ए
ए भाऊ, अरे पाया पडू का तुझ्या? ए
मुझे बताओ बाय
पाहिलं मी. ए शांता, शांताला बोलेल बरं का मी.
काय ते घे रे आम्हाला.
मी माझ्या बायकोला बोलू का?
पॅक ए पॅक पी पे मागा मागा काढे काढे मागा काढे काढे बॅक फेक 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 माल घे थोडी नाईन्टी मग अजून थोडी टाकून थोडी
अबे, पे, पे. भास्कर, घे रे भास्कर, पे रे भास्कर. भास्कर, तू आज काय बरं करतोय? हा? काढ, हा, पे. टाक गोगल इकडे साईडला. हा, बस, हा, पे पे बरं आता, पे बरं. पे पे. पाणी आलं, पाणी. थांब थांब, दमाने घेऊ त्याला, दमाने घेऊ दे.
तुला भरू का?
मी ना आपलं मग नंतर करू. हळू हळू, दमाने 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 दमाने.
ऐ अजून अजून घे थोडे
यायला तुम्ही रोज कश काय प्याता रे?
अरे रोज घे घे
थोडे अजून घे थोडे अजून घे
पाहिलं रोज पण.
घे बस कर, घे घे घे, उचल उचल रे, उचल का पॅक.
थोडे अजून घे अजून घे थोडे. होता होता.
मटण खायचं ना आता, मटण खावंच लागेल.
ए अरे काही लाज वाटत नाही का रे तुला बोलायला?
नाही मटण
आज जय विषय गटरी विषय
गट्टर आहे.
थोडी लाज वाटते का थोडी?
गटरी अमावस्याचं आज प्यायले म्हणजे आज श्रावण श्रावण संपला का?
थोडी लाज वाटते का थोडी तुला?
तुला श्रावण संपल्यावर काय पिता नाही येणार. तू थोडे पिऊन घे.
थोडी थोडी लाज वाटते का थोडी?
हम्म पाऊस पाहिला कसं चाललाय हा.
हे अजून पॅक भरतो तुला.
बाबरा तुला पहिलं माहित आहे ना मी गोंधळ म्हणायचो.
पॅक पी, पॅक पी,
तू पॅक मार, पॅक मार,
अरे गोंधळ म्हणताना मला एक गाणं आठवलं बरं का.
पॅक पी,
पॅक मार, तू पॅक मार, पॅक मार रे तू.
पॅक पी,
तू मला थोडी बी लाज नाही का रे?
हा.
पॅक.
अरे मी ते गाणं म्हणायचो बरं का.
गला गला
मग पॅक थोडस थोडस पॅक राहिलाय, थोडस पी, एवढंच पी, थोडं थोडं राहिलंय, थोडं पी.
हे हे आमले बस बस बस, थोडं टाक, थोडं टाक, थोडं बस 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 बस.
नाही पत्ता मी बरोबर,
बरोबर आहे तो, बरे
अरे बस रे बस
मी बरोबर बरोबर.
बरेल होतो तर बस का रे, देवाचे मित्र आहे आपण.
बस बस बस.
हे घे.
हे बघा, हे मी पॅक घेतो पण माझं माझं एक गाणं ऐकावं लागेल तुम्हाला.
हे थोडा पॅक पिऊन घे. हे घे. हा.
ऐक ना, ऐक ना
ऐकशाल ना?
कोणतं गाणं?
मी गाणं म्हणणार आहे या दारूबद्दल,
कोणतं?
मग
हा मग चालेल.
ऐकशाल ना?
ये पॅक मार आधी.
अरे मी दहा वर्ष गोंधळ म्हणायचो ना, त्या गोंधळामध्ये
हा.
ये जिंदगी एक हसीना रे, या कल क्या हो किसने जाना, जिंदगी
अरे ते हे जिंदगी घाल रे बघ. ए ए ए ए
दगी
एक सफर है सुहाना, या कल क्या हो किसने
तुला मी करू का?
हे तुम्ही कुत्र्याच्या पोटची आहे का रे?
जाना.
ए काय बोलला?
कुत्र्याच्या पोटची आहे का रे? कुत्र्याच्या पोटची आहे का?
हे लाली कोण लावतो?
कोण लावते कोण?
हे लाली कोण लावता?
तू बाय माणूस आहे का रे?
तो लाली लावतो?
हा लाली लावली ना काय लाली
हे लाली काय
अरे ते बाई वरगणी द्यायला आलती इथं, वरगणी.
बाई ठेवली?
यायला
बाहेर ठेवली?
ए या काय बोलतो आज?
रे. अरे ती बाई वरगणी द्यायला आली, तिची द्यावा लागेल परत मला, जाऊ दे.
तो काढून घेतली तिची.
नाही पडली तर ती बॅग मधून पैसे दिले तिने पाच हजार.
तो लाली
हा?
हे बघ तिचे नाव टिपायचं राहिलं अजून, नाव टिपायचं.
मला मला तुझी मला एक पप्पी दे,
नाही त्याला पॅक मारू दे.
थांब दे.
मला एक पप्पी दे.
अरे पॅक मारू दे त्याला. ए उठ, बास कर, उचल.
नाही मला मला एक पप्पी दे.
हे बाय मी पॅक मारितो, माझं गाणं ऐकावं लागेल तुम्हाला.
ऐक, बास का, ऐक.
आज आज बरं केलं
तू नेहमी पॅक करून देतो बाहेर रे.
वाचलं मागाची दोन आज दोन दोन हजार रुपयाची पटरी.
यायला मोला मामे का रे, अजून ही प्यायची तुला.
हे बाय मी आता गाणं म्हणतो ते गोंधळाचं.
बरं गाणं ए गाणं
एवढा एवढी पॅक मारून दे.
हे बाय दार, अरे ऐक रे गाणं, याला सांग रे, मी
एक पॅक आज मारून दे, एक पॅक आज मारून दे,
बरं आपण थांब, गाणं ऐकते.
गाणं ऐक रे.
एक पॅक मारून दे अजून.
तो आता तंद्री चालायचा ना आता.
अरे ऐक, हे गाणं मग जेवणाचा खर्च मी करतो.
बरोबर पेल तो. हा. अरे वा हा हा
मटन मटन बोकड्याचं मटन.
नाही अंडे अंडे
नाही अंडे नाही, बोकडच
अंडे अंडे मला अंडे नाही आवडत.
बरं मी अंडे खाईल, तुम्हाला मटण चालेल.
बोकडच खायचं. बर चाल.
चिकन चिकन नाही, मटन मटन.
माझं मटण आहे ना माझं काय.
हो, बोकडाचं
हा.
दारू उघड झाली दशा, मला भवली दारूची नशा. दारू उघड झाली दशा, मला भवली दारूची नशा.
काय म्हणला?
दा अरे
गाडी
ए रे गाणे रे गाणे.
अरे गाणं नाही नाही ए, ऐक ना.
दारूबद्दल शिव्या देतो, दारूबद्दल शिव्या देतो,
काय म्हणलं?
ए, ए, बोल, ए.
दारूबद्दल शिव्या देतो, हा दारूला शिव्या देतो, दारूला शिव्या देतो, दारूला शिव्या देतो.
अरे ए. बरं पुढचं ऐक, पुढचं पुढचं. नाही नाही दारू पिणार ना. ते बाबूराव सांगण्याला काही यार.
ए अरे खाली, ए ए खाली बस तू, ए खाली बस,
अरे टेबल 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 नाही खाली.
दारूला शिव्या देतो, दारूला शिव्या देतो,
बस खाली बस. अरे ते तू इकडे बास काय बास काय डोकं नको लावू रे तू.
दारू पिणार दा गाणं ऐकणार राव.
दारूला शिव्या देतो,
दारू पिणार नव्हतं कधी, दारू पिणार.
ह्या शिव्या शिव्या सकाळ देतो,
शा खाली जातो,
चार चौघाडा लावलाय.
शा खाली तुझ्या आईचा नालायक जावा ते शा देतो का?
दारूला शिव्या देतो. टक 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 टक
हा हा
अरे अरे जा
टक टक का
बरोबर आहे का तू? तू खाय पे मजा कर, शा खाली जातो, शा खाली जातो.
दारूला शिव्या देतो, दारूला शिव्या देतो.
येवाय तू हसतो न हे करू राहिला रे, तो दात पडेल बरं का.
ए बस खाली.
दारू पिणार नव्हता कधी, दारू पिणार नव्हता कधी. चार चौघाण लावलंय ना आधी, चार चौघाण लावलंय ना आधी. गोळक्यात घेतलं मधी, गोळक्यात घेतलं मधी. मग बोलवली आरदी, मग बोलवली आरदी.
यार ते
दा दारू उघड झाली दशा, मला
अरे
हा?
भवली दारूची नशा.
ए बरं पॅक बर, या पॅक बर.
बाबूराव पुढं काय झालं?
हा
माझ्या पोटात नव्हतं काही, माझ्या पोटात नव्हतं काही.
तर काही गाई गेलो गाई गाई
हाटीला तर गेलो घाई घाई, हाटीला तर गेलो घाई घाई. जे खायचं खाल्लं मी काही, जे खायचं खाल्लं मी काही.
काही काही
माझ्या खिशात नव्हतं काही, माझ्या खिशात नव्हतं काही. झालं हबलूच खोबरन, मी तर धुतल्या नका बशा.
घे घे तू घे घे.
हॉटेलवाल्यानं कंप्लेंट दिली, हॉटेलवाल्यानं कंप्लेंट दिली. माझी वडिला चौकीवर नेली, माझी वडिला चौकीवर नेली.
पोलीस कंप्लेंट करतो,
साहेबाने पाहिल्यावर खाली
पोलीस
पोलीस कंप्लेंट करतो, पोलीस स्टेशन
म्हणजे पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन काय जायचं, काय जायचं?
एका बुटाची लावून दे.
चौकीवर का बोलला तू?
अरे
काय बोलला?
चौकीवर घरी चौकीवर का नाही बोलला?
गाणं ते
हा?
माझ्या चौकीवर राहतो तू.
नाही तुला.
आज काय ड्रायव्हरच्या कोणीच काय करणार नाही पोलीस लोक आपल्याला.
चल पाडून टाकील तुझं मी,
हा
हे बरं, तुला जेवायचंय का? मला मला भूक लागली राव.
पाडून टाकेल.
मग घे घे.
हाटीला तर गेलो घाई घाई, हाटीला तर गेलो घाई घाई.
हा पॅक घे, घे पॅक, घे पॅक, चल घे पॅक चल.
जे खायचं खाल्लं मी काही, जे खायचं खाल्लं मी काही.
ए थोडं तिकडे सर. हा मार पॅक मार,
पॅक
माझ्या खिशात नव्हतं काही, माझ्या खिशात नव्हतं काही.
पॅक पॅक
पॅक मार रे. ए बास कर.
झालं आबरू. अरे ऐक रे, झालं आबरूच खोबरण मितलं धुतल्या ना का बशा. झालं उगा झाली दशा, मला भवली दारूची नशा.
पॅक. हे गबस गबस
हॉटेलवाल्यानं कंप्लेंट दिली.
हे गबस. याचा बाबू घालीन मध्ये तोंडामध्ये.
जर माळ घातली तू आता माळ जर घातली ना तो आता मग पाहतो तो आता.
काय बघ हे पे ते ते फेकून नका मग.
उद्या उद्या घालेल ना उद्या. हे बघ, मला आता भूक लागली राव,
गो.
भूक लागली. चला आता मी
ए हिच्या हॉटेल राहू दे जेवायला, इकडे जेवायला हॉटेल राहू दे.
हा कोणाला?
ए ए बाबे, ए
याला याला लागेल तिकडे जायला.
मला मला थोडी पैसे
बरं तू घे, तू तुला घे.
ए बाबे, मी अंडे खाणार, तू काय खाणार?
हा. बोकड.
आणि हा बोक्या काय खाणार राव?
बोकड्याच.
हा बोकड्या आणि तुझे आहे बे. यार काय बॉडी बिडी बन राव तू.
हम्म.
हा तुला तर एका भुकीत नीट करेल भाऊ.
हम्म.
कर भाऊ.
ए, घे तू मारू घे.
दोघे
हा या बाई, मी आता अंडे खाणार.
आज गटर या मनुष्य
थांबले, मी अंडे खाणार नरम नरम. तू कोंबडीचं मटण.
तो गंध पुस आधी, तो गंध पुस, हा गंध पुस,
आता त्याने काय केलं तुला?
नाही मटा काय झालं तुला?
डोक्याचा गंध पुस. वाटत खायचे तुला गंध
पुसतो का गंध पुस
अरे हा, अरे हा,
गंध पुस नालायक नॉनसेन्स.
यायचं नालायक हं?
हे शिव नको देऊ रे, नाही तर
बाय, बुकीत बुकी तुला.
हा गाबस एका बुकीत टिट्या गोळा आणील तुला मी.
पिसतो पिसतो.
पुस पुस. काही नाटके करतो काही नाही. हं?
यायला पण भारी काम झालं राव, एकदम भारी काम केलं राव.
हा ना?
तो
<laughs> अरे म्हटलं आपला मित्र आहे.
अमोल सर, तुम्ही भारी काम केलं.
आता कस काय वाटत
अरे माझं टेन्शनच दूर झालं रे.
चला हॉटेलला चला.
आज ना? बरं चालतं का आता हॉटेल जेवायला?
ठीक
चला.
हे बाय, मी फक्त अंडे
हा बाय, तुला खाऊ का घालावं लागल,
हे गंध पुसला का?
हा
तुला खाऊ का घालावं लागल.
गंध पुसला का?
आता हे बाय जेवायची पार्टी तू का?
हे पाऊस चालू आहे, तुला पार्टी द्यावा लागल.
चल.
गंध पुसला का?
हा पोचला चल.
उद्यापासून मटण मी खाणार नाही.
हो चिकून वा चिकून चिकून अडचण आहे.
मी आजच्या दिवस मी आजच्या दिवस
त्याला धर, त्याला धर.
मी आजच्या दिवस मटण खाईल, रोज खाऊ.
हे?
आळा पडची
ए
मी आजच्या दिवस मटण खाईल, उद्या नाही खाणार मी.
बस का जागा धर.
इकडे
चल कुठे हॉटेल?
ए, बाब्या कुठे? ए
अरे चला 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 इकडे, हे काय इकडे ना
बाबा हॉटेल कुठे?
राज हॉटेल, राज हॉटेल.
राज हॉटेल हा.
चल
ए
तंदुरी कडक,
कुठे?
राज हॉटेल, राज हॉटेल इकडे.
इकडे.
तंदुरी कडक हा.
हा चल.
चल.
हे बाय, फक्त अंड्यापुरते पैसे माझ्याकडे बरं का. तुला तुला वाटलं माळ माळ करायला चढली.
ए बाय बाय ए तेव्हा तर अंड्यापुरते पैसे.
हे बाय, बारा रुपये फक्त, फक्त बारा रुपये घे.
तुला फाडून टाकील मी, तुला गाडून टाकील मी,
आईला दारू आम्ही पाजली आता काय म्हणतो तू? तिकडे गांड राहा मला नको सांगू. चाल चाल
बाराच रुपये.
कोणी गुण टाकेल.
चाल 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 पुढे चाल तू चाल तू चाल रे बसमध्ये.
चल बाय पुढे चल. बारा रुपये.